राज्य सरकार, केंद्र सरकार म्हणून आमचंही पाठबळ, आमचाही सपोर्ट निश्चितपणे त्यांच्यासोबत
तेव्हा
अण्णा, तुम्हाला वाटत
आहे.
गती न मिळण्याची कारण काय?
नाही का प्रशासन तुमचं काही ऐकतच नाही काय?
ऐकत नाही.
हा,
मागच्याच तुम्ही अतिक्रमणाची सूचना दिली, आता शहरात रोड दुप्पट झाला.
आज आम्ही तेच सांगितलं की केवळ आम्हाला
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, अण्णा, अण्णा.
आम्हाला आम्हाला बोलू द्या.
आज एकच ह्याचं बोलतो, अतिक्रमणच्या विषयात तेच आम्ही सांगितलं की आम्ही सांगितल्यानंतर केवळ तुम्ही शो करणार, तुम्ही कुठेतरी 2-3 दिवस या ठिकाणी कारवाई करणार आणि थांबणार असं नको.
press conference पण आहे. हॅलो.
आम्हाला बांधकाम विभाग आणि अतिक्रमण यांनी संयुक्त कारवाई केली पाहिजे आणि याचा रिपोर्ट काय कारवाई केली, काय झाली, आणि काही ठिकाणी फिक्स पॉईंट करायला लावलेत की तुम्ही तिथे पोलीस बंदोबस्त घ्या, पण हे शहरातल्या अतिक्रमणाचा विषय मात्र आता संपला पाहिजे. आम्ही त्यांना निश्चितपणे सांगितलं की <clears throat> मागच्या वेळेला सांगितलं तात्पुरतं काम झालं, आता मात्र हे तात्पुरतं काम नाही चालणार, आम्हाला परमनंट याच्यात सोल्युशन हवं. शहरातले फुटपाथ मोकळे झाले पाहिजेत.
नाही निघाला तर काय करणार?
नाही काय
नाही निघाला तर काय करणार?
100% आम्ही त्याच्यावरती कारवाई करणार.
किती दिवसात होणार असं साधारण? काय आता
आम्ही त्यांना
नाही नाही,
आंबील ओढ्याला आपण एवढा खर्च केला, आंबील ओढ्यात
त्याचा रिपोर्ट आम्हाला ते
काय
आता
देत आहे.
कारण काय याला 6 महिने झाले.
प्रशासनाला सरकार म्हणून सुद्धा काही ना काही गोष्टींची अपेक्षा असल्यामुळे आम्ही ती पण तयारी दर्शवली आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर बैठक घेऊन तसं ॲक्विजिशनसाठी पैसे हवे आहेत, काही गोष्टींसाठी त्यांना मार्गदर्शन हवं आहे भविष्यामध्ये हे करावं की ते करावं. साधारणतः 20 जानेवारीच्या आसपास मी आणि मुरलीधरांना माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक बोलू, मुख्यमंत्री महोदयांची महानगरपालिका समस्यांसाठी बैठक बोलू, ज्यात महानगरपालिकेने एक यादी त्यांची सरकारने द्यायचे निर्णय करायचे. दुसरा मुद्दा जर आपण म्हटला त्यामध्ये कुठल्याही विषयामध्ये सुधारणाच नसते असं नाही, फक्त कधी कधी पाठपुरावे कमी पडतो. मध्ये महानगर विधानसभेच्या निवडणुका होत्या, आचारसंहिता होती, आचारसंहितेमध्ये आम्ही साधा फोन जरी केला तरी तो गुन्हा मानला जातो.
अच्छा,
आता मात्र आम्ही दोघांनी असं ठरवलं की आम्ही जवळजवळ दरमहा एक बैठक घेणार आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी आताच ठरलं असं आज तुम्ही काय काय मान्य केलं ते आम्हाला लिहून द्या आणि आम्ही पुढच्या बैठकीला ते पहिलं वाचू. साधारणतः कुठल्याही मिटिंगमध्ये मिनिट्स लिहिले जातात, तसे मिनिट्स लिहा. आणि त्यामुळे मधला जो कालावधी विधानसभेचा गेला त्या कालावधीमध्ये पाठपुरावा कमी पडला, पण अगदी शून्य प्रगती असं म्हणता येणार नाही. त्यांचा दावा आहे की त्यांनी 20,000 खड्डे भरले आहेत. अण्णांनी त्यांना आग्रह धरला की 20,000 खड्डे भरले तर उरले किती सांगा, ते आता 2 दिवसात सांगतायत. किंवा 24/7 आपण हा आग्रह धरला की तुम्ही 15 फेब्रुवारीपर्यंत 5 झोन जे गेले त्यातल्या एका झोनमधलं तरी काम पूर्ण झालं मग ते इतरांना एक मॉडेल मिळेल की असं असं होणार आहे. अशा काही गोष्टी झाल्या.
दादा, आपण अतिक्रमणावरती बोललो, अतिक्रमण एवढं वाढलं आणि ज्यांनी अतिक्रमण केलं ना ते वोटर पण नाहीत, तर त्यांची सहानुभूती एक तरी वोटर दाखवा तुम्ही. ते कुठल्याही रोडला
सांगताना आम्ही असं सांगितलं की अतिक्रमणवरती कारवाई करताना,
रोड चालायला जागा नाहीये, म्हणल्याही जागा नाहीये.
बोललं झालं,
अतिक्रमणची कारवाई करताना
अपोलो टॉकीज
अपोलो टाकेल.
कोणाचंही ऐकायचं नाही, कोणी तुम्हाला सांगणार नाही, कोणी तुम्हाला अडवायला आमच्यातलं येणार नाही, जे येईल त्याचं कोणाचं ऐकायचं नाही. पण या शहरातलं अतिक्रमण
तो आपले
ते तुमचे जे
हे काढून टाका हे स्पष्ट सांगितलंय.
पदाधिकारी
अतिक्रमणचे जे उपाय
सांगतात की लोकप्रतिनिधींनी सांगितलं की आम्हाला कारवाई करू नका.
त्यांना सांगितलंय आम्ही, आयुक्तांना सांगितलंय योग्य पद्धतीने कारवाई करा, नाही झाली तर आम्ही काय कारवाई करू.
काही रित्या बोलतायत ते, तुमच्यावर आरोप करतायत.
हे शहर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.